नमस्कार. एक महत्त्वाची घोषणा करण्यासाठी मी आज आपल्यासमोर येतोय. औसा विधानसभा मतदारसंघातील पुरामुळे किंवा अतिवृष्टीमुळे जीवितहानी झालेल्या कुटुंबियांना, ज्यांचे पशुधन वाहून गेले त्या कुटुंबियांना, ज्यांच्या शेळ्या कोंबड्या वाहून गेलेत त्या गरिबांना, ज्यांची घरं पाण्यामध्ये आहेत किंवा पडली आहेत त्या पीडितांना एक दिलासा देण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ करतोय. आपल्याला शासनाच्या माध्यमातून मदत मिळणारच आहे, पण मी तुमचा आमदार म्हणून मीही काही या ठिकाणी आपल्याला मदत करू इच्छितो. आमची N G O creative foundation आणि पुण्यातली अभय बुत्रा फाउंडेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने सरकारच्या बरोबरीने या पीडितांना मदत आपण या निमित्तानं करतोय. जीवितहानी झालेल्या कुटुंबियांना सरकारच्या माध्यमातून चार लाख रुपये प्रत्येकी मिळतात. त्यात आमच्या एन जी ओकडून चार लाख आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर अ, ज्यांच्या म्हशी वाहून गेल्यात त्यांना सदतीस हजार पाचशे रुपये अ, सरकारकडून मिळतात. त्यात आमच्या आम्ही सदतीस हजार पाचशे ॲड करतोय. ज्यांची गायी वाहून गेल्यात त्यांना सदतीस सदतीस हजार पाचशे सरकारकडून मिळतात. त्यात आम्ही आमचे तेवढेच ॲड करतोय. ज्यांची वासरं वाहून गेलेत त्यांना वीस हजार रुपये सरकारच्या माध्यमातून मिळतात. त्यात आम्ही आमच्या एन जी ओच्या माध्यमातून वीस हजार ॲड करतोय. ज्यांच्या कोंबड्या वाहून गेल्यात त्यांना शंभर रुपये सरकारकडून मिळतात. त्यात आम्ही आमचे शंभर रुपये ॲड करतोय. ज्यांच्या शेळ्या वाहून गेल्यात त्यांना चार हजार रुपये सरकारकडून मिळतात. त्यात आम्ही आमचे चार हजार रुपये ॲड करतोय. ज्यांची घरं पाण्यामध्ये उभी आहेत किंवा पाण्यामध्ये घरं राहिलेली आहेत काही काळ काही दिवस त्यांना सरकारच्या माध्यमातून दहा हजार रुपये मिळतात. त्यात आम्ही आमच्या एन जी ओच्या माध्यमातून दहा हजार रुपये त्याच पीडितांना देतोय. ज्यांची घरं पडली आहेत, काही ठिकाणी माळवत पडलंय, काही ठिकाणी भिंती पडल्यात, काही ठिकाणी भिंती खचल्यात, ज्यांच्या नोंदी सरकारकडे आहेत, ज्यांचे पंचनामा झालात त्या कुटुंबियांना सरकारच्या माध्यमातून चार हजार रुपये मिळणार आहेत. त्यात आम्ही आमचे चार हजार रुपये ॲड करतोय. एकूणच हे सगळं करत असताना यामागे उद्देश हाच आहे की खरं म्हणजे शेतकऱ्यांचा बैल वाहून गेला तर त्याला बत्तीस हजार मिळतात. त्यात आम्ही आमची बत्तीस ॲड करतोय. पण बत्तीस हजार बैल येतो का? तर येत नाही. शेतकऱ्यांना जर ही मदत मिळाली तर शेतकरी दिवाळी आली म्हणून पैसे खर्च करून टाकतील. माझी विनंती आहे की तुम्ही खर्चू नका. त्या बत्तीसमध्ये आमचे बत्तीस ॲड करतोय. एकूण सत्तर हजारमध्ये चांगला बैल येऊ शकतो. म्हशीला जेवढे पैसे मिळतात शासनाचे तेवढे आम्ही ॲड करतोय. त्यातून तुम्ही म्हैस घ्या, गाईला गाय घ्या, शेळीला शेळी घ्या. आमची एकच विनंती आहे की शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय ते नुकसान भरपाई सरकार आणि आमदार तुमचा या दोघांच्या माध्यमातून भरपाई व्हावी म्हणून मी आपल्यासाठी अं, हा खास व्हिडिओ केलेला आहे. आपण अं, लवकरच आपल्या भागातील अं, प्रसिद्ध उद्योजक आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे हितचिंतक असलेले किंवा शेतकरी सेवा असलेले उद्योजक बी बी ठोंबरे साहेब यांना बोलवून यांच्या हस्ते या सगळ्या पीडितांना चेक वाटप करणार आहोत. त्याचबरोबर दिवाळीसाठी फूड पॅकेट पण आपण तयार केलेली आहेत. फूड पॅकेट आणि चेक या हे दोन्ही वस्तू B B Thombare साहेबाच्या हस्ते आपल्याला मिळणार आहेत. लवकरच ह्या अर्धा दिवसामध्ये आपण एक कार्यक्रम अरेंज करतो या औशामध्ये. तुम्हाला शासनाच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना ज्यांचे पंचनामे झाले त्यांना शासनाकडून निमंत्रण येईल आणि ते निमंत्रण आल्यानंतर आपण यावं. एक विजय मंगल कार्यालयामध्ये एक मोठा कार्यक्रम घेऊन आपण एक या निमित्तानं आपल्याला दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. छोटीशी गिफ्ट या निमित्तानं आपण देतोय. मला माहिती आहे हे नुकसान भरपूर येणार नाहीये, तरी पण आम्ही हे नुकसान भरपाई करण्याचा एक प्रयत्न छोटासा करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.